बघू शकता आता एंट्री. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल सुतार. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर सर्वप्रथम सर्वांना साईमय सकाळ आणि आज आहे गुरुवार. तर या निमित्ताने आता आम्ही चाललो आहे शिर्डीला वन डे. आणि आम्ही दर टाईम जातो बसमध्ये, तर तेव्हा बस असते रात्रीची 10 वाजताची वाशीवरून सेक्टर 17वरून आणि ती पोचते सकाळी 5:30, 4, 5, 5:30च्या दरम्यान. आणि मग तेव्हा जाऊन तिथे आम्ही फ्रेश वगैरे होऊन मग जातो दर्शनासाठी. तर आज आम्ही चाललो आहे गाडीमध्ये. आता आम्ही इथनं जाणार आहोत ऐरोलीला आणि आत्या आहे आमच्यासोबत. तर आता बघूया, तुम्हाला दाखवतो गाडीचा प्रवास कसा करतो ते. तर चला आता भेटूया आपण डायरेक्ट ऐरोली. आता आम्ही पोचलो आहे लतिकवाडीजवळ. आता आपल्याला लागेल कसारा घाट. आता पोचू अर्ध्या रस्त्यात तर आम्ही पोचलो आहे आणि इथं आता मी थांबलेलो नाश्ता वगैरे करायला. तर नाश्ता वगैरे पण करून झालेला आहे इथं. आणि इथं आम्ही आता कर्दा पण घेतलेली आहेत. आपण बोलतो ती कोंबडा कोंबडी. हे बघा, हे दोन पोरं आहेत ना, यांनी घेतले आणि इथं मंडळी बसले आपली.
दीदी, कोंबडा का कोंबडी?
अंडी टाकायला सांग तिला आता. तर आता जाऊया आपण गाडीमध्ये बसू आणि आता घाट लागणार आहे. मस्तपैकी जरा एन्जॉय करा तुम्ही पण. आणि इथला वातावरण देखील चांगलं आहे, ऊन वगैरे पण नाही आहे, मस्त हवा लागते. आणि इथला निसर्ग पण बघू शकता तुम्ही. हे बघू शकता कोंबडा कोंबडी, ही बघा.
मोठी आहेत ना.
तर इथे येत असाल तुम्ही तर नक्की तुम्ही कर्दांचा आस्वाद घ्या आणि सांगा कसे लागतात ते. आम्ही तर खूप खाल्लेत, तरी तुम्ही येणार तर या साईडला तुम्हाला भेटतील बघा.
पोचलो आम्ही शिर्डीमध्ये जस्ट आणि वाजले आता 12, 11:45 झालेत. आम्हाला ट्रॅफिक भेटली, तर आता चाललो आम्ही दर्शनासाठी.
A few moments later.
मंडळी, आता आमचं दर्शन झाला आणि आम्हाला जरा VIP दर्शन भेटला ओळखीमुळे. तर आता आम्ही जाऊ इथून महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी जाणार आहोत. गर्दी तर खूप होती आज, पण ओळखीमुळे आम्हाला लवकर भेटला 15 मिनिटात. आणि आपल्या घरातली मंडळी आणि इथं जरा चाललो आम्ही ऑफिसमध्ये. आमचा जरा सत्कार घेतात सर. तर सर धन्यवाद आम्हाला दर्शन दिल्याबद्दल. तुम्ही बघितलं असेलच, आमचा सत्कार केला तर खूप चांगलं वाटलं आज आणि आपलं दर्शनसुद्धा चांगला झाला. आणि सत्कार तर झाला, तुम्ही बघितला असेलच व्हिडिओमध्ये. तर आता आपण जाऊया जेवणाकडे, मग तिथनं आपल्याला निघायचं आहे शनी शिंगणापूरला. तर तिथलं पण तुम्हाला मी दाखवतो, तर बघत राहा. तर चला आता भेटूया आपण. बघू शकता आपला कुपन, पैसे वगैरे काय नसतात, बट एक आपण मान म्हणून टाकू शकतो आपल्या मर्जीने जेवढे तर. आणि इथं हात धुण्याची व्यवस्था पण सर्व केलेली आहे. आणि हे बघा इथं पण लाईव्ह दर्शन आहे. इथं कुपन दाखवून आपण जाऊया आता आतमध्ये. मंडळी गर्दी बघू शकता तुम्ही इथं भोजनालयासाठी. तर बसलो आता आम्ही जेवणासाठी. तर आता येते जेवण बघा आत्या. आज आत्याची मुलं आमचा VIP दर्शन झाला आणि सत्कार पण. Thank you thank you. बघा अशा प्रकारे आम्हाला भोजनालयाचा स्वाद करायला भेटणार आहे आणि इथं चालू पण केलं आहे. पण जेवून भेटूया डायरेक्ट, निघू शनी शिंगणापूरला. तर मंडळी फायनली झालं आमचं जेवण आणि आता इथं गर्दी बघा. आम्ही होतो तेव्हा तर काहीच नव्हती, आता वाढले. आता इथनं आम्ही जाणार आहोत शनी शिंगणापूरला. तर बघूया आता कसं काय किती टाइम होतोय.
2 hours later.
आता वाजलेत 6 आणि पोचलोय आम्ही आता शनी शिंगणापूरमध्ये. तर आता आपण तेल वगैरे घेतलं बाप्पाने, तर जाऊया आता दर्शनासाठी. आणि बघा इथं चप्पल स्टँड सुद्धा आहे आणि मोफत सुविधा आहे आणि इथं सर्व वाहण्यासाठी आणि इथं पार्किंग पण आहे. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये. ही बघा एंट्री. आता तर पूर्ण चेंज झालेलं आहे. जेव्हा मी अगोदर आलेलो तेव्हा इथं पिलर वगैरे तर काहीच नव्हते. आता बघा पूर्ण पिलर वगैरे नवीन केले सर्व. हा बघा इथून मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे.
पाहिजे.
आणि बघू शकता आता एंट्री, मोठाच्या मोठा दरवाजा. मंडळी पोहोचलो आम्ही आता आतमध्ये. बघा तर मंडळी झाले आमच्या पाय वगैरे पडून. तर आता आम्ही आतमध्ये आलोय पाय पडण्यासाठी आणि इथं पण देवदेवतांचे तुम्ही दर्शन करून घ्या. ते तर एकदम प्रॉपर झाला आणि इथं व्हिडिओ शूट वगैरे करायला पण भेटले आम्हाला. आणि तुम्ही बघितलेच असेल तर आता
छानपैकी दर्शन झालं आमचं. आता आम्ही चाललो घरी.
तर चला आता आपण निघूया घरी जाण्यासाठी. ऑलरेडी आपल्याला खूप टाईम झालेला आहे, रात्र होईल आपल्याला आता घरी जाता आता. चला आता आपण प्रसाद वगैरे घेऊ आणि आपण निघू घरी जाण्यासाठी.
मला वाटतं इथं फोन अलाउड नसेल, पण फोन अलाउड होता आणि तिथं कोणच काय बोलत नव्हते. आम्ही फोटो वगैरे पण सर्व काढले आणि इथं खूप चेंजेस झाले आहे, कारण की पहिलं इथे हे सर्व पिल्लर वगैरे काहीच नव्हते, पिल्लर वगैरे पहिला डायरेक्ट फक्त खुल्ला रोड होता आणि आता खूप सुंदर गेलं आहे बघा. इथला नजारा पण खूप सुंदर आहे.